आणि लाईट गेलेली आहे आणि पाऊस पण आला. तुमच्याकडे आला का? इतकी गरमी होत आहे, काही विचारू नका.
हा दूध चांगला.
आणि जेवण पण व्हायचं आहे आता आमचं.
अर्धा चमच पावडर टाकतो.
आरची बसलेली आहे ते बघा.
एक मिनिट, once more, once more, repeat.
चुपचाप.
काय काय झालं?
आता तू स्टार्टिंग तुला बोलले काय बोलले?
हाय, हॅलो सगळ्यांना.
ते नाही.
काय म्हटलं?
पप्पा तुला काय बोलले?
माहिती नाही मला काय म्हटलं. बघा, लाईट पण गेलेली आहे. कधी लाईट येते? आम्ही जेवण करायची वाट बघत आहे, पण अजूनपर्यंत लाईट नाही आलेली आहे.
कायची भाजी आहे?
आ?
भाजी कायची आहे?
भाजी कशाची आहे? खूप दिवसानंतर भाजी झालेली आहे.
कायची?
<laughs> कशाची? वांग्याची भाजी केलेली आहे, वांगे. हो, हा, वांग्याची भाजी.
खाताय तुम्ही?
आ?
मच्छीची भाजी केली आहे.
कशाची?
मच्छी.
दिसत आहे का आरची अंधारात? बघा बरं, दिसते का?
मच्छी आणि अंडे.
हो काय? मच्छी अंडे केली.
डरपोक आहे.
आणि खूप दिवसानंतर मस्त बढिया जेवण करायचं. आता वाट बघत आहे लाईटची, पण लाईट नाही आली.
माठाचं पाणी घे, पाऊण गिलास.
खूप दिवसानंतर वांग्याची भाजी खाताय.
हा?
हो, वांग्याची भाजी खूप दिवसानंतर केली नाही नाही.
पाऊण गिलास पाणी घे ना तो.
आणि म्हटलं आता लाईट पण गेली आहे, जेवण करायची वाट बघत आहे. आता बसल्या बसल्या काय करायचं, तर थोडासा शूट करायचं, नाही का? <laughs> बघू नका असे माझ्याकडे.
तो, तो, तो.
असं का बरं बघता माझ्याकडे?
अर्धा चमच टाक.
बघा, साहिल आहे त्या टॉर्च घेऊन. काय करताय साहिल तू?
पावडर देतो प्याले बच्चा.
<laughs> बच्चू? कोणता बच्चू आहे बाळा?
त्याने पैदा केलाय.
बच्चा म्हणतो मी. बच्चू नाही म्हणत.
आर्चीची पिकनिक चाललेली आहे. चालली आर्ची तू पिकनिकला?
हो, चालली.
चालली?
बाय.
जा ना आता. जाऊ दे ना. आखरीचं वर्ष आहे, वर्ष आहे तिचं ना.
तेच तेच तर काय करायचं?
बे, आजी.
तर काय झालं, तिथेच चालली तर?
बे.
तिची हाऊस.
दहा ते.
खाते. तुमच्या बस.
जाऊ दे ना तिला, का करायचं आहे?
का पाहून जायचं आहे रोज रोज?
तर काही नाही हो बाळा.
नाही जात आहे बोलतो ना.
जाऊ दे ना तर, जा गा जा, जा गा आरती.
चालली, मी कोणाची नाही ऐकत.
अर्धा चमच टाक बे.
मी स्वतःची ऐकते मी.
जाऊ द्या ना, आखरीचं वर्ष आहे तिचा. मग डबल नाही जायला मिळत.
अगं, विचारत पण कोण
तुम्ही पण नाही न्या, नेता का तिला? चल बाळा, कुठेतरी जाऊ फिरायला. <laughs> असं विचारता का? नाही विचारत ना, मग कशाला रोखतो? का ग बाळा आर्ची? जाऊ दे का, माझी परवानगी आहे बरं तुला.
ती परवानगी कोणी
म्हणूनच मी तुझीच परवानगी घेतली, बाकी मला कोणाची परवानगी नको.
हा, नाही तर नको, आर्चीला माझीच परवानगी हवा.
आपल्याला माहित आहे, जो माणूस बरोबर आहे त्यालाच विचार.
हा.
आणि ज्या माणसाच्या नेहमीच नाहीच्याच फाडा राहते, आपण त्याला विचारतच नाही.
हा, विचारायचंच नाही. मग आता आर्चीची पिकनिक चालली संडेला.
आपल्याला
द्वारका. द्वारकाला चालली आरची. तर बघू आता आरची काय म्हणते. तर आरचीच्या आता दोन वेळा तर जाऊन झाली आता आरची, आहे ना?
आरची आम्ही का म्हणतो ते बघ. द्वारका द्वारका तेच रिपीट रिपीट कोण जाते?
त्याच्या पहिले पण आपण इकडे गेलतो काय, फक्त असं बाहेरूनच गेलतो.
त्याच्या आतमध्ये गेलो होतो तेव्हा नव्हता जसा बनला, आणि तू मागच्या वर्षी गेली होती तेव्हा बनला होता.
हम्म. तेव्हा आपण पाणीमध्ये पण नव्हतो गेलो, फक्त असाच ते शो होता.
नाही, असं बाहेरूनच. ते का ते राजस्थानी लोक राहते ते असे.
आता छान बनलाय. चोकरधानी.
हा चोक नाही, तिथे पण होते द्वारकाला.
कुठे? नाही नाही.
हो ना रे साई, असं नाटक वगैरे करत होते ते.
माहित नाही मला.
शो आहे ते.
हो, शो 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 दाखवत होते, शो दाखवते तिथे. असं अंधारात दिसत आहे ना मला, असं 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 पाहायला लागतं <laughs> डोळे बारीक करून. चला आता नको मस्ती करू बाळा.
हा घ्या.
बघा आरचीनी डबल जायला पाहिजे की नाही जायला पाहिजे?
नाही झाला पाहिजे, सिंपल जाऊ.
जायला पाहिजे, जाऊ दे ना, काय झालं
तर तेच रिपीट जागा आमची मत नाही का, दुसरी जागा पाहिजे.
अरे विचारत कोण आहे कोण विचारते?
रिपीट जागा नाही पाठवायचं आम्हाला.
काय झालं तर बाळा, जाऊ दे ना.
नाही जावायचं आम्हाला रिपीट जागेवर, आम्हाला दुसरी जागा पाठवायचं.
तू तू नको जाऊ.
तर मी काय पाठवतच नाही स्वामी. वोटिंग होईल, ज्याचे मत जास्त राहील तो चालेल.
वोटिंग काय तर लाखो रुपये आहे का त्याच्यात वोटिंग.
इथं का मत पाडायचे आहेत का इथं? वोट कोणाचे आहेत?
मत पाडायचे, मतच्या हिशोबाने चालायचे आता. हा, तुला दोन नाही, ज्याचे वोट कोण गिनते?
माझे दोन वोट आहेत. आ
आता जो उमेदवार खरा ते थोडी वोट गिनते. जो उमेदवार नाही त्याचे वोट गिनायला लागते. तिला जायची, तिला जायचे आहे, तिला वोट थोडी गिनू.
तर मी अजून आणतो ना आपल्या सोबतीला.
तर घरचे आहेत ना, घरचे पाहिजे.
घरचे असं. आणि आपण जर <clears throat> sorry, आपण जर मत करायला जातो तर ते घरचे आणतात का सगळेच?
तर घरचे आहेत तर त्या लोकांसाठी त्या लोकांसाठी काम करतात ना, आपण आपल्या
जात समान, जात पात एक. हा.
करू गोली मारा बंद.
घरचे पाहू. दोन जण नाही आहे, एक जण झाला.
चला, असू द्या, असू द्या, जाईन नाही तर नाही जाईन.
वोट जिंकलो आम्ही, आम्ही जिंकलो.
चला, यांची तर मजाक मस्ती सुरूच राहणार आहे, असू दे. चला आता आमची लाईट पण यायची आहे, वाट बघते 5 मिनटं आली तर ठीक,
माया तोंड सांगू काय जाऊ दे.
बस गेला चुल्या.
नाहीतर जेवण काय करायचं ना जेवण पहिलेच पाणी वगैरे पिऊन टाकलंय.
दे फोन दे.
चला बाय.
माझ्या फोन बाहेर हात पण आहे.
आणि तुम्हाला सांगितलं होतं कालच्या ब्लॉगमध्ये की फाउंडेशन आणि <laughs> पावडर लावून दाखवेन, पण कोणी
खायला लावते रे.
वेळ.
आणि वेळ पण नव्हता मिळाला. जर 1-2 दिवसात वेळ मिळेल तर अप्लाय नक्कीच करीन मी.
पाय पप्पा, माझ्याकडे बहुत फरक आहे, माझ्या लाईफ पण चांगला पडते. आपा.
चला बाय, गुड नाईट.